प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये भाजपतर्फे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या राशीभाव या कार्यक्रमाचे ज्योतिषी मंगेश पंचाक्षरी यांनी उपस्थित शेकडो महिलांचे मनोरंजन केले. दीप पर प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर राजेश पाटील आणि डॉक्टर पुष्पा पाटील नवले यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी आमदार सीमा हिरे, शहर अध्यक्ष सुनील केदार, संजय नवले आणि आदींची प्रमुख उपस्थिती होती. द्वारका मंडल चिटणीस डॉक्टर पुष्पा पाटील नवले यांनी या कार्यक्रमाचे निःशुल्क आयोजन केले होते. राशी आणि ग्रहानुसार माणसाचे स्वभाव वैशिष्ट्य ठरत असतात आणि विविध राशींच्या माणसांचे स्वभाव कसे असतात याचे खास खुमासदार शैलीत उदाहरणे देत ज्योतिषी मंगेश पंचाक्षरी यांनी उपस्थित प्रेक्षकांना पोटभर हसवले. त्यांनी नावानुसार असणाऱ्या मेष, वृषभ, सिंह, धनु, मीन, कर्क अशा बारा राशींच्या महिलांची स्वभाव वैशिष्ट्ये सांगितली. मेष राशीवाल्या बेधडक असतात, त्या स्पष्ट वक्ता असतात. वृषभवाल्या साधारणतः संपूर्ण गावात जाहिरात करतात, तर मीनवाल्या साध्या सरळ स्वभावाच्या असतात. दुसरीकडे व्यापारात हुशार म्हणून तूळ राशीच्या मिरवतात आणि आदी वैशिष्ट्ये त्यांनी सांगितली आहेत.
ती चॉईस करतात. नाहीतर मेष राशीच्या बायका आंघोळीला बाथरूम मध्ये जातात, शॅम्पू समजून कंडिशनर लावतात आणि फेस का होत नाही म्हणून ओरडत बसतात. बरं, वृषभ राशीच्या बायका नुसत्या लिपस्टिक छान लावतात एवढंच नाही, लिपस्टिक खराब होऊ नये याची पण काळजी घेतात. मग नवऱ्याचं नाव प्रभाकर असतं, लिपस्टिक खराब होऊ नये म्हणून प्र म्हणतच नाही, नुसत्या भाकर भाकर हाक मारतात त्या. अहो तुम्हाला सांगतो, वृषभ राशीची बाई सकाळी दूध घ्यायला जरी निघाली ना तरी लग्नाला चालले की काय अशी नटून थटून जाते. याच्या उलट कुंभ राशीची बाई लग्नाला जरी निघाली तरी दूध घ्यायला चालले की काय असं वाटतं. याचा अर्थ कुंभ राशी कमी असं तुम्ही समजू नका, नाही तर कुंभ राशीची ताई उठून निघून जायची. फार बुद्धिमान लोक आहेत. तर तुम्हाला सांगतो सीमाताई, माझ्या कार्यक्रमाला तीन प्रकारचे लोक येतात. पहिले ते ज्यांचा राशी राशी भविष्यावर पूर्ण विश्वास असतो. जसं ताईंनी सांगितलं, मेष राशीचा माणूस रविवारी सकाळी मस्तपैकी चहाचा कप घेऊन गॅलरीमध्ये बसतो, वृत्तपत्र उघडतो, त्याच्यामध्ये वाचतो मेष राशी उच्च स्थानी जाल, खुश होतो. तेवढ्यात मागून बायको एक उंच स्टूल आणि झाडू घेऊन येते, म्हणते सिलिंग फॅन साफ करा. तो तेवढ्यात खुश, उच्च स्थानी जाल. वृषभ राशीची बाई राशी भविष्य वाचते एक ओळींच, अचानक धनलाभ होईल. तेवढ्यात मोबाईलचा मेसेज टोन वाचतो, लाडकी बहीणचे पैसे आलेले असतात.
ती खुश, अचानक धनलाभ होणार. मिथुन राशीचा माणूस वाचतो थंड हवेच्या ठिकाणी जा. एवढा खुश होतो तेवढ्या त्याच्या बायकोच्या माहेरचे लोक त्यांच्याकडे येतात. बायको म्हणते हे इथं झोपतील, तुम्ही गपचीत जाऊन झोपा, थंड हवेच्या ठिकाणी जा.
आमदार सीमा हिरे यांनी महिलांना आनंदी राहण्यासाठी अशा कार्यक्रमांसाठी वेळ काढण्याचे आवाहन केले.
ज्योतिषाचार्य मंगेशजी पंचाक्षरी यांचा राशीभाव या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर पुष्पा नवले पाटील यांनी ते आयोजित केलेला होता. त्याकरता सर्वच शहरातील असतील, या मंडळाचे असतील, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि विशेष करून महिला या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. हा कार्यक्रम मनोरंजनात्मक आहे, म्हणजे महिलांना वेगवेगळ्या राशीचे जे लोक असतात त्यांचा स्वभाव कसा असतो याबद्दल हा कार्यक्रम आहे. त्यामुळे निश्चित तो ऐकताना एक वेगळा आनंद मनाला मिळतो आणि महिला या आपल्या शोधत असतात की त्यामध्ये मी कुठे आहे का. परंतु मी विशेष करून पुष्पाताईंचं कौतुक करते की अतिशय आगळावेगळ्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन इथे केलेलं आहे आणि महिला देखील त्याचा मनमुराद आनंद घेत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.
निखिल जोशी यांनी सूत्रसंचालन केले. भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी महिला आनंदी राहिल्या तर कुटुंब पर्यायाने समाज आनंदी राहील आणि त्यासाठी हे कार्यक्रम करणे गरजेचे आहे असे सांगितले. भाजपा द्वारका मंडल चिटणीस डॉक्टर पुष्पा पाटील नवले यांनी यावेळेस मनोगत व्यक्त केले.
माझ्या सगळ्या माता भगिनींनी अतिशय मनमुराद असा आनंद घेतला आणि हा राशीभाव हा अतिशय मनोरंजनात्मक आणि समाज प्रबोधक असा करणारा कार्यक्रम आहे.
तुमची सिंह रास, त्यांचं भरपूर कौतुक करा. सिंह राशीचं जेवढं तुम्ही कौतुक कराल तेवढं ते खुश होतात. भले ते कौतुक खोटं का असणार, त्यांना आवडतं.
आणि खरोखर कुठलंही बक्षीस किंवा कुठलंही बॅनर न लावता माझ्या एका मेसेजवर, माझ्या एका फोन कॉलवर माझ्या सगळ्या माता भगिनी इथं आल्या.
सहावी कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध, जसा मी मगाशी सांगितला, अतिशय बोलक्या लोकांची राशी, चिकित्सा करणारी राशी, गणितामध्ये एक्सपर्ट.
खरोखर ही माझं भाग्य समजते आणि सर्व माता भगिनींचे, भाजपा पदाधिकारी, आमदार सीमाताई हिरे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते.
कन्या राशीचे लोक फार चटपटीत असतात, फटाफट त्यांचं काम करतात, दोन मिनिटात तांदूळ निवडून.
धन्यवाद.
यावेळी माजी नगरसेवक भगवान दोंदे, जितेंद्र चोरडिया, पुष्पा आव्हाड, डॉक्टर वैभव महाले, बाळकृष्ण शिरसाट, साहेबराव आव्हाड, सोनाली नवले, ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक.